रवी आमची सासूबाई सासू गा सासूबाई सासू चुडा भरायला गा सईबाई गा बाई वैराळाला आला सुबाई
आज माझ्या भाच्याची हळद आहे. आज हळदीसाठी हा कार्यक्रम चाललेला आहे. जात्याचं गाणं चालू आहे
वैराळाला बाई सुगा सुबाई सू बारा जणी जावा गा सईबाई गा बाई रवी आमची दाढी बाई दाढी गा दाढी बाई दाढी रवी आमची दाढी बाई दाढी गा दाढी बाई दाढी चूड भरायला गा सईबाई गा बाई आली वैराळाची गाडी बाई गाडी गा गाडी बाई गाडी वैराळाची गाडी बाई गाडी गा गाडी बाई गाडी.
आणि आता हळद फोडायचं पण काम चालू आहे. चला हळदीचे गाणे म्हणा, चला पटापट. ही आमची मोठी बहीण आहे, ही आमची मधारली बहीण आहे. वहिनी आमची इकडं एक मोठी वहिनी आहे, ही एक आमची वहिनी आहे. आज ह्यांच्या पुतण्याच्या लग्नाची हळद आहे, तर आज हळद फोडायचा कार्यक्रम आहे. आज गाणं घालायचा सुद्धा कार्यक्रम आहे.
अगं हे ना बांगड्या भरून बाई. ते कुसून बसून राहिली वय.